हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पहाटेचे पाच वाजले आणि इथं माझी आंघोळ वगैरे झाली, चहा घेऊन झाला आहे. आत्ता करते मी देवपूजा. देवांची मस्त अशी आंघोळ घालणार आहे. तर आज सर्व देव, आजचा वार आहे शुक्रवार, सर्व देव देवाऱ्यामधून बाहेर काढून घेतले आणि मस्त लिक्विडने ना देवांची आंघोळ घालणार आहे. तर आता कसं पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ना पटकन जे टाक आहेत ना ते साईडला तांब लावलेलं आहे, तर ते ना काळं पडतं, त्याच्यामुळे ना मग देव पण आहे ना एकदम असे काळपट दिसतात. तर मग म्हटलं चला आज मस्तपैकी देव उजळवूया. तर छान असे देव उजळवले. कमीत कमी मला आजच्या देवपूजेला दोन तास लागले. निवांत आणि मस्त अशी देवपूजा करून घेतली. सर्व देव व्यवस्थित स्वच्छ करून घेतले, त्यांची छान अशी आंघोळ घातली. आणि शुक्रवार होता तर आज कलश पण बदलवला. आता पावसाळा असल्यामुळे ना उतरण मी ठेवून दिली आहे, कारण त्याच्यातलं ना जे धान्य आहे ते खराब होतं. सकाळचे पावणे सात वाजले. इथं माझ्या हॉलची पूर्ण साफसफाई झाली आहे. इथं आधीचे वह्या पुस्तकं आहेत आणि काल यांनी ना सर्व काही बँकेचे वगैरे कामं केले ना, तर ते पासबुक आणि ते वरतीच आहे. तर इथं बघा माझा हॉल कसा आवरून झाला आहे. कालच मी सोफ्याचे कवर पण बदलवले आणि जे होते ना टाकलेले ते धुवून टाकले आणि हे दुसरे टाकले. तर मला आहे ना असा पांढरा शुभ्र जोड आहे ना सोफ्यावरती टाकलेला कवरचा खूप छान वाटतं. त्याच्याने आहे ना हॉल पण एकदम प्रशस्त मोठा दिसतो. तर बघा सकाळी सकाळी मस्त माझ्या हॉलची बेडची सर्व काही साफसफाई झाली. फक्त आता घर झाडून काढायचं राहिलं आहे. आणि आधीने त्याचे वह्या पुस्तकं तोच तिथून उचलणार आहे. त्याने मला सांगितलं मम्मी उचलू नको तू, तर मग म्हटलं ठीक आहे चला. मला आज बनवायचं आहे तूप. तर इथे ना मी मलईवरती काढून ठेवली आहे आणि केटलला गरम पाणी पण करायला ठेवलं आहे. तुपाचे जे भांडे आहे ना ते तेलकट होतात, तर मग म्हटलं चिकट वगैरे होतात ना, तर ते पाणी गरम करून ठेवलं म्हणजे तूप बनवल्यानंतर आहे ना लगेच भांडे पण घासता येतील. तर इथं आता मला मी संध्याकाळची वेळ आहे, पाच वाजला, इथं ठेवला आहे चहा. चहा घेते आणि त्याच्यानंतर आहे ना इथे मी तूप बनवायला घेतलं. तर हे बघा मलईचा गोळा आहे ना मस्त असे तयार करून घेते. सकाळीच मलई फ्रीजच्या बाहेर काढून ठेवली होती. फ्रीजमधून बाहेर काढून ठेवल्यानंतर आहे ना मस्त असं तूप पण तयार होतं.
मी जेव्हा कधी तूप बनवते ना तर मिक्सरलाच लोण्याचा गोळा तयार करून घेते. तर इथे ना सर्व लोण्याचा गोळा तयार करून झाला आणि हे पाणी लोण्याचा गोळा आहे ना दोन तीन पाण्याने ना स्वच्छ धुवून घेतला. तर हे पाणी इकडं तिकडं न टाकून देता आहे ना मी झाडांना टाकते, त्याच्याने ना झाडं पण एकदम चांगले होतात. तर थोडं थोडं पा जे दुधाचं हे पाणी आहे ना सर्व झाडांना टाकते आणि मग झाडांना आहे ना छान अशी ग्रोथ पण येते. तर मी इकडे तिकडे कधी टाकून नाही देत. आणि आता मस्त असे झाडांना फुलं पण आले. हे बघा लिलीच्या झाडाला कसे पिंक कलरचे मस्त फुलं आलेत. आता लोण्याचा गोळा लगेच गॅसवर ठेवला, तूप तयार करून घेते. फ्रीजमध्ये न ठेवता मग म्हटलं लगेच करूनच घेऊ. मग एखादी गोष्ट राहिली ना का कधी कधी ती राहून पण जाते. कमी गॅसवर करायचं आहे आणि असा एखादा चमचा ठेवायचा म्हणजे ना उतू येत नाही, नाही तर ना उतू येऊ शकतं. कमी गॅसच ठेवायची. येता जाता सतत असं तूप हलवत राहायचं म्हणजे पातेल्याला आहे ना ते लागत नाही, नाही तर मग ते जळू शकतं. त्याच्यामुळे ना आपलं दुसरं काम करता करता ते पण काम करायचं. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत. तर म्हटलं चला सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे बघा प्लास्टरसाठी पहाड बांधून ठेवलंय, पूर्ण सी आकारामध्ये पहाड बांधून झालंय. तर आता हा सध्या पाऊस चालू आहे त्याच्यामुळे प्लास्टर थांबलंय. इथं ग्रेनाईट पण आलेलं आहे. किचनचं खिडक्या आणि जिन्याचे टप्पे दरवाजे हे सर्व काही ग्रेनाईट हे बघा इथं आलेलं आहे. हे वरचं स्लॅबचं सर्वात वरचा स्लॅब आहे ना त्याचं पाणी खाली पडतंय. हे बघा हे सर्व ग्रेनाईट आले, मस्त ब्लॅक कलरचं आहे. तर होईलच आता एवढ्या एक दोन दिवसात प्लास्टर पण सुरू, पण हा पाऊस खूपच चालू असल्यामुळं थांबलंय प्लास्टर. रीती पण चाळून ठेवलेली, एक गाडी चाळून वरती ठेवली आहे रूममध्ये आणि ही एक गाडी बाकी आहे चाळायची. आणि जी ही वाल कंपाऊंड होती ना इथं तोडली होती, तर ही वाल कंपाऊंड पूर्ण घालून घेतली आणि त्यातले त्यात आम्ही ना ती वाल कंपाऊंड पुन्हा उंच पण करून घेतली. जरा हाईटला कमी होती, कलर होता ना इथपर्यंतच होती, म्हणजे आधी होती उंच पण इथं कोबा वगैरे केल्यानंतर आहे ना ती जरा उंच उंच होत गेली ती जागा आणि भिंत आहे ना ती खाली जा गे गेली होती. तर मग आम्ही ना पूर्ण इथून तिथून वाल कंपाऊंडला हाईट दिली, एवढं छान दिसतंय ना. आता चोपाळ्यावर बसलं ना तरी पण तिकडचं गार्डनचं वगैरे काही दिसत नाही. त्यावेळेस आहे ना सर्व काही दिसायचं, तर ते मला काही आवडत नव्हतं, चांगलं वाटतच नसायचं. आपण इथं बसलो वगैरे ना असं गार्डनकडे लक्ष जायचं किंवा गार्डनमध्ये कोणी असलं ना का ते बघायचं. बघा आता मी इथं चोपाळ्यावर बसली आहे, हे बघा झोका घेतीये, पण गार्डनमधलं काहीच दिसत नाही. तर एवढं छान वाटतंय. आणि किचनमधून उभं असलं तर दिसतंय आणि बेडमधून जर बेडवर बसलेलं असलं तर नाही दिसत, उभं असलं तरच बाहेरचं दिसतंय, नाही तर असं काही दिसत नाही. तर मला एवढी भिंत आवडली, मीच सांगितली होती का एवढी एवढी मला हाईट पाहिजे भिंतीला. तर इथून तिथून आम्ही ना ती भिंत पूर्ण उचलली ना, खूप छान दिसू राहिले आता. दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र आलेला आहे, तर व्हिडिओ नक्कीच बघा. आता मी आले किचनमध्ये, आता माझ्यासाठी ठेवते चहा आणि बाहेर पाऊस पण पडू राहिला आहे. तर इथं मस्तपैकी स्पेशल चहा घेणार आणि त्याच्यानंतर पुढच्या कामांना सुरुवात करणार. तर रात्री किचन पण एकदम व्यवस्थित असा आवरून ठेवलेला होता. तर इथे ना आता मी गुलाबजाम बनवायला घेतले, पाक तयार केला आणि आता गुलाबजाम करून घेते. तर साहेब आता फिरायला गेले होते वैष्णवदेवीला, तर येताना त्यांनी जम्मूवरून ही ओरिजिनल केशरची डब्बी आणली आहे, काचेची डब्बी आहे आणि त्याच्यात आहे ना ओरिजिनल केशर आहे. चार ही केशरची डब्बी चारशे रुपयाची आणि काचेची बॉटल आहे. तर मला ती बॉटल पण आवडलं. आणि केशर बघा किती ओरिजिनल आहे, तर एकदम लाल भडक दिसतंय त्याचा कलर पण. तर चला आता इथे माझे गुलाबजाम तयार झाले. आता आहे संध्याकाळची वेळ, तर साहेबांच्या पॅन्टचं बटन तुटलं होतं, तर आता इथे ना मी बटन लावून घेते. असंच बसले होते तर मग मला आठवण आली, तर हे पण एक कामच आहे, ते कधीतरी करायलाच लागलं असतं. तर चला आता ना मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.